नमस्कार मंडळी, पुष्टीपती विनायक जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. महादेव शिवशंकर भगवान विष्णू यांच्याप्रमाणेच गणपतीनेही विविध अवतार धारण केल्याचे पुराण कथांमध्ये आढळते. गणपतीच्या वेगवेगळ्या अवतारांपैकी तीन जन्मदिवस अत्यंत महत्त्वाचे मानले आहेत. त्यापैकी वैशाख पौर्णिमेला पुष्टीपती विनायक जन्म, भाद्रपद शुद्ध चतुर्थी म्हणजे गणेश चतुर्थी आणि माघ महिन्यातील चतुर्थी म्हणजेच माघी गणेश जयंती. चला तर आज जाणून घेऊया पुष्टीपती विनायक जयंतीनिमित्त. मंडळी, प्राचीन काळात दुर्मती नावाच्या राक्षसाने तिन्ही लोकात उच्छाद मांडला होता. दुर्मतीने आदिशक्ती जगदंबेची घोर तपश्चर्या केली. जगदंबेच्या वरदानामुळे सर्व देवता त्याच्यापुढे निष्प्रभ ठरू लागल्या. दुर्मतीने कैलासावर सुद्धा आक्रमण केले आणि महादेव शिवशंकर व माता पार्वती कैलास पर्वत सोडून निघून गेले. देवऋषी नारद मुनींनी महादेव व पार्वती यांना गणेशाची उपासना करून आवाहन करण्यास सुचविले. त्याप्रमाणे दररोज मातीची एक मूर्ती घडवून तिची स्थापना करून पूजन केले गेले आणि सायंकाळी मूर्ती विसर्जित केली. नारद मुनींच्या सांगण्याप्रमाणे दररोज हे व्रत केल्यानंतर वैशाख पौर्णिमेस गणेश यांनी अतिप्रचंड रूपात महादेव आणि पार्वती समोर प्रकट झाले. गणेशाचे हे अतिभव्य रूप पाहून त्यांना बालरूपात राहण्याची विनंती माता पार्वतीने केली आणि त्यानुसार गणेश बालरूप धारण करून शिवपार्वती समवेत राहू लागले. एके दिवशी पुष्टीपती विनायकास दुर्मतीच्या अत्याचाराची सर्व हकीकत समजली तेव्हा पुष्टीपतींनी दुर्मतीला राक्षसी प्रवृत्ती सोडण्याचे आवाहन केले. गणेशाने भगवान विष्णूंना शिष्टाई करण्यास पाठवले, परंतु दुर्मतीने पुष्टीपती विनायकालाच युद्धाचे आवाहन दिले. दुर्मतीने दिलेल्या युद्धाच्या आव्हानाचा पुष्टीपती विनायकांनी स्वीकार केला आणि या दोघांमध्ये घनघोर युद्ध झाले. दुर्मतीने पुष्टीपती विनायकाच्या दिशेने आपला परशु फेकला. तो परशु त्यांनी दाताने अडविला. या धुमश्चक्रीत पुष्टीपती विनायकाचा दात तुटला. तेव्हा तो तुटलेला दात फेकून विनायकाने दुर्मतीचा शिरच्छेद केला. मंडळी, द्वापार युगात भगवान विष्णूंचा आठवा अवतार असलेल्या श्रीकृष्णानेही पुष्टीपती विनायकाचे आवाहन करून पूजन केल्याचा उल्लेख पुराणात आहे. मंडळी, पुष्टीपती विनायकाची मंदिरे मोजक्याच ठिकाणी आहेत. विदर्भात दारव्हा येथे एक मंदिर असल्याचे असल्याचे आढळून येते. पुणे जिल्ह्यात सुपे येथे एक मंदिर आहे. मुंबईतील बोरिवली शांतिवनाजवळ पुष्टीपती गणेश मंदिर आहे. कोल्हापूर येथे सुद्धा एक पुष्टीपती गणपती आहे. मंडळी, अशाही कथा आहेत की पुष्टीपती विनायकाच्या कृपेमुळे शनिदेवाच्या दृष्टीत असलेला विनाशाचा शाप निष्प्रभ झाला. अगस्त्य ऋषींनी समुद्रप्राशनाची शक्ती मिळवून समुद्राच्या तळाशी लपलेल्या वातापी या राक्षसाचा नाश केला. अशा उपकथा पुराणात आढळून येतात. तर मंडळी, पुष्टीपती विनायक जयंतीनिमित्त पुष्टीपती विनायकाचे दर्शन अवश्य घेऊया आणि गणेश पूजन करूया. नमस्कार.